कुंभनगरी सज्जतेकडे! नाशिक कुंभासाठी रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचा ऐतिहासिक संकल्प. गोदामाईच्या पवित्र तीरी नाशिकमध्ये होणाऱ्या दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रामतीर्थ गोदावरी सेवा समितीने हरित, प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणस्नेही कुंभासाठी एक ऐतिहासिक संकल्प केला आहे. गेल्या दोन वर्षापासून गोदातीरावरील शिस्त, स्वच्छता आणि सांस्कृतिक पुनर्जागरणासाठी कार्यरत असलेल्या समितीने यंदाच्या कुंभात प्लास्टिक व कागदाच्या वापराऐवजी तीस लाख स्टीलच्या ताटवाट्या, ग्लास आणि कापडी पिशव्या वाटपाचा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमाला प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे तांत्रिक सहकार्य लाभणार आहे. समाजातील युवक, युवती, महिलांचे स्वयंसहायता गट, निवृत्त अधिकारी, सांस्कृतिक दूत, स्वयंसेवक, बचत गट व औद्योगिक संस्थांचा समावेश करून एक व्यापक जनचळवळ उभारण्याचा समितीचा मानस आहे. विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण व सेवा प्रशिक्षण शिबिरे घेण्यात येणार आहेत. या उपक्रमाला देशविदेशातील साधुसंत, आखाडे, प्रतिष्ठित संस्था यांचे पाठबळ मिळत असून कुंभ प्राधिकरण, मनपा, जिल्हा प्रशासन आणि विविध शासकीय यंत्रणांचे सहकार्यही लाभणार आहे. हे उपक्रम नाशिकच नव्हे तर देशभरातील सर्व कुंभमेळ्यांसाठी एक आदर्श ठरतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. याशिवाय गोदावरी महात्म्याचे दस्तऐवजीकरण करत एक संशोधनाधारित ग्रंथ प्रकाशित केला जाणार आहे, ज्यातून गोदामाईचे ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व नव्या पिढीपर्यंत पोहोचवले जाईल. समितीच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की या कुंभोत्सवात प्रत्येकाने श्रद्धा, संस्कार आणि सेवाभावाने सहभागी व्हावे. अन्नदान, माहिती केंद्र, तीर्थ मार्गदर्शन यामध्ये आपला सहभाग नोंदवून नाशिकचा कुंभ एक जागतिक आदर्श ठरवावा. प्रेस परिषदेत समितीचे अध्यक्ष जयवंतराव गायधनी, आखाडा परिषदेचे महंत डॉक्टर भक्तिचरणदास महाराज, धनंजय बेळे, नृसिंह कृपादास, शैलेश देवी, राजेंद्र फड, सौ आशिमा केला, रामेश्वर मालाणी, दिलीपराव दीक्षित, कल्पेश लोया, नरेंद्र कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. कोणत्या मुद्द्या कोणत्या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेतली होती? काय सांगा?
आजची जी पत्रकार परिषद होती रामतीर्थ गोदावरी सेवा समितीची, त्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश होता पहिला, गोदावरीमध्ये जो येणारा कुंभ आहे तो कसा प्रदूषण मुक्त होईल, पर्यावरण स्वच्छ राहील, याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतात. म्हणून आपण द्रोण, पत्रावळ यांचा वापर कमीत कमी करता स्टीलच्या प्लेट्स आणि ग्लास जर आपण वापरले गेले तर समितीचा उद्देश आहे की तीस लाख सेट्स आपण तयार करणार आहोत आणि ते आपण आखाड्यांना देऊ, जेणेकरून हा जो वेस्ट क्रिएट होणार कुंभमेळ्याचा त्याच्यापासून गोदावरी आणि नाशिक दोन्ही वाचतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की येणारे हजारो लाखो करोडो भाविक आहे त्यांना एक स्मरणिका किंवा संदर्भ ग्रंथ मिळावा ज्याच्यात कुंभमेळ्याचा पूर्ण वृत्तांत असेल, कुंभमेळ्याचा इतिहास असेल आणि गोदावरी काठी जे जे तीर्थक्षेत्र आहे, जे जे तीर्थ आहेत आणि जे मंदिरं आहेत त्यांचा त्यांचं ज्ञान संपूर्ण जगाला होईल या उद्देशाने ती स्मरणिका तयार करणं. आणि नाशिकमध्ये जिथं तिसरा मुद्दा, नाशिकमध्ये जेवढे कॉलेजेस आहेत, इन्स्टिट्यूट्स आहेत, ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांना गोदावरी अवेअरनेस प्रेझेंटेशन देणं कुंभ सेल म्हणून, की समाज म्हणून आपण कसं एकत्र येऊन गोदावरीचा कुंभामध्ये आपण योगदान देऊ शकतो, गोदावरीला प्रदूषण मुक्त करण्यासाठी आपण काय करू शकतो, याच्यासाठी आपण अवेअरनेस पूर्ण नाशिकमध्ये करणार.
तुमचं नाव?
नरसिंह कृपादास, रामतीर्थ गोदावरी सेवा समिती उपाध्यक्ष. धन्यवाद.
लोकांना तर कामी येईलच. त्याच्यात काय असणार आहे तर आतापर्यंतच्या झालेल्या कुंभमेळ्याची जी काही पार्श्वभूमी होती, कुंभमेळ्याचा इतिहास कसा सुरू झाला, कुठे झाला, आता अनेक आख्यायिका आहेत की पूर्वी चक्रतीर्थला होता, मग काही युद्ध झालं, त्या युद्धानंतर पेशव्यांनी दोन ठिकाणी केलं वगैरे वगैरे जे आहेत ह्या सगळ्या पार्श्वभूमी काही त्याच्यामध्ये इतिहास संशोधन समितीचे ते अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्याकडे काही ठेवा आहे, तो काही फोटोग्राफ्स, जुन्या झालेल्या ज्या घटना आहेत त्या सगळ्या, या सगळ्यांचा त्याच्यामध्ये थोडक्यात संदर्भ असेल आणि येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये काय असणार आहे आणि नाशिक कसं त्याचं रिव्होल्युशन होत गेलेलं आहे हे पण त्याच्यातून बघायला मिळेल. त्याच्या मागे दोन.